रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, ओवी क्रमांक 892 पासून. हे पहा अर्जुना, ते ब्रह्म म्हणजे ज्याप्रमाणे पोकळी सर्व आकाश भरलेले असते किंवा तंतू हे वस्त्रामध्ये वस्त्र होऊनच असतात. हे बघ, रस ज्याप्रमाणे उदकामध्ये उदकरूप होऊन असतो, तेज ज्याप्रमाणे दीपामध्ये दीपरूप होऊन असते, सुगंध जसा कापुराच्या रूपाने कापुरात भरलेला असतो, क्रिया शरीराच्या रूपाने शरीरात दृष्टीस पडते. किंबहुना अर्जुना, सोने ज्याप्रमाणे सोन्याच्या रव्याच्या रूपाने दृष्टीस पडते, त्याप्रमाणे जे सर्व जगाचे आदिकारण असून सर्व दृष्टीस पडते, ते सोने ज्यावेळी रव्याच्या रूपाने दृष्टीस पडते त्यावेळी आपला जो रवा आहे असे वाटते, परंतु सोने या दृष्टीने पाहू गेले असता रवा हाच सोने होय. अर्जुना, पाण्याचा ओघ वाकडा असला म्हणजे पाणी वाकडे दिसते, परंतु ते खरोखर वाकडे नाही. लोखंड तापवून लाल झाल्यावर त्याचा आकार दृष्टीस पडतो, तो लोखंडच नव्हे का? घटाच्या आकाराने आकाश वाटोळे दिसते व तेच घराचे चौकात पाहिले म्हणजे चौकोनी दिसते, परंतु तोच मठ व घट नाश पावल्यावर आकाशाचा तर नाश होत नाही. त्याप्रमाणे जे ब्रह्म मायेच्या उपाधीने विश्वमय दिसते, परंतु मायेत नसते. अर्जुना, ते ब्रह्म म्हणजे मन इत्यादी इंद्रियांप्रमाणे व सत्वादी गुणांप्रमाणे आकारास आले आहे असा केवळ भास होतो, परंतु ज्याप्रमाणे गुळाची गोडी ही गुळाच्या आकारात नसते, त्याप्रमाणे इंद्रिये व गुण यात ब्रह्म नसते. हे कपिध्वजा, ज्याप्रमाणे दुधाच्या अवस्थेत तूप दुधाच्या आकाराने असते, परंतु ते दूध म्हणजे तूप नव्हे, त्याप्रमाणे ते ब्रह्म विश्वात भरलेले असून विश्व नव्हे. कारण सुवर्णाचे अलंकार बनवल्यावर त्यास आपण फूल बाकी अशी नावे देतो, बाकी सुवर्ण दृष्टीने ते सोनेच आहे. याप्रमाणे मी उघड मराठी भाषेत सांगतो. अर्जुना, ब्रह्म हे गुण व इंद्रिय यापासून वेगळे नाही. नाव, रूप, संबंध, जाती, क्रिया, भेद हे सर्व प्रकार आकारास लागू आहे, ब्रह्माला नाही. ते ब्रह्म गुण नाही व त्याचा आणि गुणांचा संबंध नाही, परंतु त्याचेच ठिकाणी ते भासतात. या कारणावरून अर्जुना, अज्ञानाच्या मनात असे येते की गुण हे ब्रह्माचेच आहे.
हीच गोष्ट खरी मानतो, परंतु ब्रह्माच्या ठिकाणी गुण आहेत असे मानणे म्हणजे ज्याप्रमाणे ढग आकाशात दृष्टीस पडतात म्हणून त्यांना आकाश धारण करते किंवा आकाशात पाहिले असता जे प्रतिबिंब दृष्टीस पडते ते आकाशाचेच आहे असे म्हणण्याप्रमाणे होते, किंवा पाण्यात सूर्याचे प्रतिबिंब पडल्यावर त्यात सूर्य आहे असे समजणे अथवा सूर्यकिरणात मृगजळ आहे असे म्हणणे हे ज्याप्रमाणे शोभत नाही त्याप्रमाणे ब्रह्म सर्व जगताला संबंधांशिवाय धारण करते, परंतु हे म्हणणे भ्रममूलक असल्यामुळे व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे भिकारी मनुष्य स्वप्नात राज्याचा उपभोग घेतो हे मिथ्या होय, त्याप्रमाणे ब्रह्माला गुणाला भोगते हे म्हणणे व्यर्थ होय. म्हणून ब्रह्म गुणांचा संग करते अथवा गुणांचा उपभोग घेते असे म्हणता येणार नाही. हे पांडुसुता, ब्रह्म चराचर भूतांमध्ये जरी दृष्टीस पडले तरी ते एकच आहे. अग्नीचे निखारे जरी पुष्कळ आकारांचे निरनिराळे असले तरी त्यातील उष्णता ज्याप्रमाणे एकच होय, त्याप्रमाणे जे अविनाशी असून सूक्ष्मपणाने सर्व जगास व्यापून आहे ते ज्ञेय होय. जे शरीराचे आत असते व बाहेरही असते, तसेच जे पाहिले असता जवळ आहे दूरही आहे, जे एकच असून ज्यात द्वैत नाही, क्षीरसागराचे पाणी जसे काठाशी मध्यभागी सारखेच असते, सर्वत्र व्यापक असून ते पूर्ण आहे. जारज, अंडज, स्वेदज, उद्भिज या सर्व वेगवेगळ्या भूतांच्या ठिकाणी ज्याची अखंड व्याप्ती आहे, हे श्रोतृ शिरोमणे, हजारो घटांच्या निराळ्या आकारात चंद्राचे बिंब निराळे दिसते, परंतु त्याला जसा भेद नाही, मिठाच्या पुष्कळ राशी जरी असल्या तरी सर्वांचा खारटपणा जसा सारखाच आहे, अथवा मोळीभर ऊस जरी असले तरी सर्वांची गोडी देखील सारखीच आहे. तशी अनेक भूतमात्रा ज्याची एकत्वाने व्याप्ती आहे आणि अर्जुना, विश्वाच्या रचनेत जे आदी कारण आहे, म्हणून ज्याप्रमाणे लाटा समुद्रापासून उत्पन्न होतात त्याप्रमाणे प्राणी मात्राला जे आधारभूत आहे, बाल्यावस्था, तारुण्यावस्था, वृद्धावस्था ह्यांना जसे एकच शरीर आधारभूत आहे, उत्पत्ती, स्थिती, लय या तिन्ही अवस्था जे आधारभूत आहे, प्रातःकाळ, मध्यान्हकाळ, सायंकाळ हे दिवसाचे तीनही काळ जरी गेले तरी आकाशात जसा पालट होत नसतो, हे प्रियोत्तमा, सृष्टीच्या उत्पत्तीकाली ज्याला आपण ब्रह्मदेव म्हणतो, व्याप्तिकाली आणि स्थितिकाली त्याला विष्णू हे नाव देतो, मग लय करते वेळी त्याला आपण रुद्र म्हणतो. ही तिन्ही कामे ज्यावेळेस लोप पावतात त्यावेळेस आपण ज्याला प्रकृती शून्य असे म्हणतो आणि आकाशाचे शून्यत्व गिळून गुणत्रय नाहीसे करणारे जे प्रकृती शून्य त्याला जे नाहीसे करते ते श्रुतींनी वर्णन केले, त्यामुळे ते महाशून्य होय.